A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. कळमनुरी शहरात नगरपालिकेच्या वतीने राष्ट्रीय महामार्गावर रस्ता चौपदरीकरण करण्याचे काम सुरू असून यासाठी एका बाजूने खोदकाम सुरू करून दुसऱ्या बाजूने वाहतुकीसाठी तयार करण्यात आलेल्या पर्यायी रस्त्यावर संबंधित गुत्तेदाराने पैसे वाचविण्यासाठी मुरुमऐवजी काळी माती टाकल्याने रस्ता संपूर्ण चिखलमय झाला असून या रस्त्यावरून नेहमीच छोटे मोठे अपघात घडत असतात. दिनांक 13 जुलै रोजी सायंकाळी एक दुचाकीस्वार रस्त्यावर झालेल्या चिखलात घसरून सुरू असलेल्या रस्त्याच्या कामातील खड्ड्यात पडून गंभीर जखमी झाला असता नागरिकांनी तात्काळ त्यास उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. याबाबत सविस्तर माहिती अशी की कळमनुरी तालुक्यातील घोळवा येथील रहिवासी असलेले तुकाराम श्रीपती पिंपरे हे आपल्या दुचाकीने घोळवाकडे जात असताना शहरातील नगरपालिकेच्या उद्यानाजवळ रस्त्याचे काम सुरू असून जवळ असलेल्या पर्यायी रस्त्यावर संबंधित गुत्तेदाराने काळी माती टाकल्याने रस्त्यावर चिखल झाला असून याचा अंदाज दुचाकीस्वारास न आल्याने दुचाकीस्वार चिखलात घसरून सुरू असलेल्या रोडच्या कामातील खड्ड्यात जाऊन पडला व गंभीर जखमी झाला. याबाबतची माहिती मनसेचे उपजिल्हाप्रमुख विनोद बांगर, सामाजिक कार्यकर्ते अक्षय देशमुख, मनसे कार्यकर्ते सोनू वाडवे यांच्यासह संतोष काशिदे, खिल्लारे आदींनी जखमीस तात्काळ कळमनुरी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर तेथील डॉक्टरांनी त्याच्यावर प्रथम औषधोपचार केले, परंतु पर्यायी रस्त्यावर गुत्तेदाराने काळी माती टाकल्याने रस्त्यावर नेहमीच अपघात होत असून एखाद्या वेळी मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासन नागरिकाचा जीव जाण्याची वाट पाहत आहे का, असाच प्रश्न आता नागरिकातून विचारला जात आहे. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli. A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. कळमनुरी शहरात नगरपालिकेच्या वतीने राष्ट्रीय महामार्गावर रस्ता चौपदरीकरण करण्याचे काम सुरू असून यासाठी एका बाजूने खोदकाम सुरू करून दुसऱ्या बाजूने वाहतुकीसाठी तयार करण्यात आलेल्या पर्यायी रस्त्यावर संबंधित गुत्तेदाराने पैसे वाचविण्यासाठी मुरुमऐवजी काळी माती टाकल्याने रस्ता संपूर्ण चिखलमय झाला असून या रस्त्यावरून नेहमीच छोटे मोठे अपघात घडत असतात. दिनांक 13 जुलै रोजी सायंकाळी एक दुचाकीस्वार.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.